नमस्कार, मी बसवनगरचे सरपंच निखिल राठोड. तसं निधीतून एक कोटी बत्तीस लाख लाख रुपयाचं निधी कामं चालू आहे. त्यातून जल जीवन मिशन सत्तर लाख, प पंचवीस पंधरा योजनेतून छत्तीस लाख, जनसुविधा योजनेतून दहा लाख, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत सहा लाख, पंधरा युक्त अंतर्गतून दहा लाख रुपयाचं काम चालू आहे. तसंच पुढेही असंच निधीतून कामं चालू राहणार. ते धन्यवाद.
नमस्कार, अ, बसवनगरमध्ये विविध नमस्कार, मी सचिन पवार, बसवनगर भूताळचित ग्रामविकास पॅनलतर्फे अ, गेल्या पंचवार्षिकमध्ये आम्ही निवडून लढवलो होतो आणि गाव गावकऱ्यांनी आम्हाला आप आमच्या पॅनलच्या भरोशावर भरघोस मताधिक्याने निवडून आले आहेत. त्यांचं विका हे विश्वास सार्थ ठरवण्यासाठी एक कोटी बत्तीस लाखाचे विविध विकास कामं चालू आहेत. जनसुविधा योजना असो, घनकचरा असो, पंधरा वित्त आयोग असो आणि आमदार सुभाष देशमुख यांच्या माध्यमातून पंचवीस पंधरा योजना या अंतर्गत मोठ्या प्रमाणात विकास कामे चालू आहेत. यापुढेही गावकऱ्यांचा विश्वास सार्थ ठेवण्यासाठी असाच विकास होईल अशी मी भूताळचित ग्रामविकास पॅनलतर्फे गावकऱ्यांना ग्वाही देतो. धन्यवाद.